नमस्कार. कोर्टामध्ये साक्षी आणि महिपत शिकरे प्लॅन करून सर्व चित्रच बदलून टाकतात. ते बघून मधुकाका, कुसुमताई, चैतन्य, अर्जुन या सगळ्यांना धक्काच बसतो. साक्षी नको नको ते सर्व खोटं सांगत असते. जज साहेबांना तसे त्यांचे वकील पुरावे देखील देतात आणि जज साहेबांचा त्यांच्यावर विश्वास बसतो. जज साहेब म्हणतात, याचाच अर्थ खुनाच्या दिवशी साक्षी ही हॉस्पिटलमध्ये होती. ते ऐकून अजूनच सगळ्यांना धक्का बसतो. अर्जुन चैतन्याला म्हणतो, काय चाललंय काय हे? अरे हे सरळ सरळ कोर्टाची फसवणूक करतायत, किती खोटे पुरावे दाखवतायत. तेव्हा चैतन्य म्हणतो, अर्जुन तू शांत हो, आता मधुभाऊंनी वकील बदलला आहे ना, मग त्यांचं ते बघून घेतील. पण मधुभाऊ सारखे सारखे अर्जुनकडे बघत असतात. अर्जुन त्यांना धीर देत असतो. मधुभाऊंचे वकील जोशी वकील हे काहीच बोलत नसतात, कारण तो वकील पूर्णपणे हा महिपतच्या बाजूने असतो. मधुभाऊंना सुद्धा टेन्शन येतं की हा बोलत का नाही काही. पण महिपतने जोशी वकिलाला आधीच सांगितलेलं असतं, माझी मुलगी काहीही करून निर्दोष सुटली पाहिजे असं कर. त्यामुळे जोशी वकील हा साक्षीच्या वकिलाला ऑब्जेक्शन घेतच नाही. मग बाहेर आल्यावर अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अर्जुन महिपतच्या इथे येतो आणि म्हणतो, वा वा, खूप छान खेळ खेळलात हा तुम्ही. तुम्हाला काय वाटलं मधुभाऊ एकटे आहेत म्हणजे त्यांना खरंच तुम्ही आता गुन्हेगार ठरवून मोकळे व्हाल? अजिबात नाही. हा तुमचा जोशी वकील आहे ना, तो काहीही करू शकत नाही. तो तुमचं ऐकतोय, तो तुमचाच वकील आहे. तो तुमच्या सांगण्यावरून मधुभाऊंना गुन्हेगार नाही ठरवू शकत, कारण तुमच्या आणि मधुभाऊंच्या मध्ये मी उभा आहे. त्यामुळे मी तुम्हाला कधीच सक्सेसफुल होऊ देणार नाही. आणि ही साक्षी खरे गुन्हेगार आहे, तिनेच खून केला आहे. विलासच्या खुनाच्या आरोपाखाली मी हिला जेलमध्ये पाठवणारच. तेव्हा महिपत म्हणतो, ए गप्पे, आधीच त्या म्हाताऱ्याने तुझ्याकडून केस काढून घेतली आहे आणि तू कोणत्या हुशाऱ्या करतोस रे? कोणाच्या जोरावर तू एवढं बोलतोस? त्या म्हाताऱ्याला जाऊन विचार, तुझी तो परत केस तुझ्याकडे देणार आहे का, मगच माझ्याकडे बोलायला ये. त्या म्हाताऱ्याला ना जाऊ दे ना खडी फोडायला, त्याचे असे किती दिवस राहिले. माझी मुलगी निर्दोष आहे आणि ती निर्दोषच सुटणार रे. तू कशाला एवढी काळजी करतोस? जा ना तुझ्या बायकोसोबत जाऊन तू एन्जॉय कर. तेव्हा प्रिया म्हणते, अहो त्याची बायको कुठे आहे त्याच्यासोबत? त्याची बायको त्याला सोडून गेली, माहीत नाही का तुम्हाला? महिपत म्हणतो, काय बोलतेस काय? अर्जुन सुभेदाराची बायको अर्जुन सुभेदाराला सोडून गेली? अरे ही तर हेडलाईन आहे, कोणत्याच न्यूज चॅनलवर दाखवली नाही, पेपरमध्ये पण आली पाहिजे. असं ही एवढी बातमी मोठी आलीच पाहिजे ना पेपरमध्ये. अरे पण मला एक गोष्ट कळत नाहीये, तुमच्या दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं ना, मग तुझी बायको तुला सोडून कशी गेली? काय रे, सोडून गेली का तिला दुसरा कोणी भेटला? आत्ता मात्र महिपत असं बोलताच अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अर्जुन महिपतला सनसनीत 4-5 कानाखाली मारतो आणि त्याची कॉलर पकडून त्याला ढकलून देतो. चैतन्य मध्ये येतो आणि म्हणतो, अर्जुन अर्जुन शांत हो, हे कोर्ट आहे, तेव्हा अर्जुन म्हणतो, या माणसाला लाज आहे का, माझ्या सायलीबद्दल बोलतोय, लायकी आहे का रे तुझी माझ्या सायलीबद्दल बोलायची, चल निघ इथून. मग चैतन्य अर्जुनला घेऊन तिथून निघून जातो. महिपत आपली कॉलर नीट करून इकडे तिकडे बघतो कोणी बघितलं आहे का आणि लगेच गाडीत जाऊन बसतो. तर आता अर्जुनने महिपतला चांगलीच त्याची लायकी दाखवून दिलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.